मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे MPSC Self Study या यूट्यूब चॅनलवर. मी वैभव मोरे. आज आपण पाहणार आहोत मागील पोलीस भरतीमध्ये विचारलेले प्रश्नसंच, आगामी होणाऱ्या पोलीस भरतीमध्ये सर्वात महत्त्वाचे Revision प्रश्नोत्तरे. 1. महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय खालीलपैकी कुठे आहे? पुणे. 2. मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? बाळशास्त्री जांभेकर. 3. डिप्रेस्ड क्लासेस मिशन या संस्थेची स्थापना कोणी केली आहे? विठ्ठल रामजी शिंदे. खालीलपैकी कोणत्या महासागरात सर्वाधिक खोली असणारे ठिकाण कोणते आहे? पॅसिफिक महासागर. सौर मालिकेतील कोणत्या ग्रहाला लाल ग्रह असे सुद्धा म्हटले जाते? मंगळ. खालील वाक्य पूर्ण करण्यासाठी योग्य वाक्प्रचार निवडा. प्रत्येकाच्या आईवडील आपल्या मुलांच्या भविष्याचे आखाडे बांधतात. ठाणे जिल्ह्याचे विभाजन होऊन पालघर जिल्हा खालीलपैकी कोणत्या तारखेस अस्तित्वात आला? 1 ऑगस्ट 2014. बिनभाड्याचे घर या अलंकारिक शब्दासाठी दिलेल्या पर्यायातून योग्य शब्द निवडा. तुरुंग. भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बॅरन बेट. 2024चा प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे कोण होते? Emmanuel Macron. 1869मध्ये मुंबईत स्थापन झालेल्या ईस्ट इंडिया असोसिएशनच्या शाखेचे अध्यक्ष कोण होते? भाऊ दाजी लाड. इसवी सन 1873 साली महात्मा फुले यांनी खालीलपैकी कोणत्या समाजाची स्थापना केली? सत्यशोधक समाज. गोखी प्रकल्प यवतमाळ जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? दारव्हा. पाणीग्रहण याचा समानार्थी शब्द कोणता होईल? विवाह. नीती आयोगाच्या धर्तीवर स्थापन करण्यात आलेल्या मित्राचे पहिले अध्यक्ष कोण आहेत? एकनाथ शिंदे. छत्तीसगड राज्याच्या कोणत्या जिल्ह्याची सीमा गडचिरोली जिल्ह्याच्या सीमेला लागून नाही? सुकमा. रंगाचे ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यातील कोणत्या पेशी उपयुक्त ठरतात? शंकुपेशी. लोअर पैनगंगा या आंतरराष्ट्रीय धरण प्रकल्पामध्ये महाराष्ट्रासोबत सहकारी राज्य खालीलपैकी कोणते आहे? तेलंगणा. एशियन डेव्हलपमेंट बँकेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? मनिला. चौकशीशिवाय कोणालाही कारागृहात डांबण्याचे अधिकार सरकारला कोणत्या कायद्यान्वये मिळाले? रौलट कायदा. लोकसंख्येची सर्वात कमी घनता असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? अंदमान निकोबार. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.